नमस्कार, Daily Janmat news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत आणि यामध्येच सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यांच्यामध्ये कलगीतुरा पेटत आहे. याचाच प्रत्यय आपला येतच असतो आणि त्यामध्येच आता काँग्रेसतर्फे नाना पटोले यांनी भाजपावर टीका केली आहे. इनफॅक्ट भाजपासहित महायुती सरकारवर टीका केली आहे. काँग्रेसतर्फे नाना पटोले यांनी असा आरोप केलाय की हिंदुत्वाचं राजकारण नुसतं मतांसाठी करणार का, असं म्हणत नाना पटोले यांनी संतप्त सवाल केला आहे. Daily Janmatच्या माध्यमातून जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रात निवडणुकांचं घोडं घोंगवत आहे. निवडणुकीच्या बाबतीत म्हणजे महाराष्ट्रात निवडणुकीबाबत congress आणि महाविकास आघाडीमध्ये सकारात्मक चर्चा सुरू आहे. भ्रष्टाचारी आणि शिवद्रोही सरकारला हटवायचंय हेच टार्गेट असल्याचं पटोले यांनी स्पष्ट केलं. अनाजी पंतांसारखे जे वागत असतील त्यांना ते गाणं लागलं असेल. सतत दिल्लीवारी बेरात्री होत आहे अशी चर्चा देखील आहे. काही लोक कर्ज काढून सरकार दिवाळी साजरी करत आहे. राज्य सरकारने कटोरा घेऊन फिरायचं काम सुरू केलं आहे असं म्हणत नाना पटोले यांनी राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधला. बायका त्यांच्या आणि सत्तार साड्या वाटतात, ते कोणत्या भाषेत बोलले ते समजले नाही. भाजप काही बोलू शकतं, कोणाच्या बायका आणि साड्या कोणाच्या. महिलांनी आता या सरकारची होळी करायचा निर्णय घेतला आहे. तोच संदेश साड्या जाळून दिला आहे. महायुतीत काय होणार ते थोड्या दिवसात समजेल असंही पटोले म्हणाले. हिंदुत्वाचं राजकारण नुसतं मतांसाठी करणार का? अब्दुल कलाम यांच्यासारखे राष्ट्रपती मिसाईल मॅन म्हणून देशात ओळखले जातात. जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा भाजप असं जातीय तेढ निर्माण करतं आणि देशाला तोडण्याचं काम करतं असा आरोप पटोले यांनी केला. पण हे हिंदू आणि मुस्लिम सर्वांना समजलं आहे. महायुतीमध्ये महाभारत सुरू आहे. देशात परिवर्तनाची लाट आहे. सत्याचा कधी हार होत नाही असं देखील पटोले म्हणाले. असत्याची वेळ होती पण आता सत्याची वेळ येणार. हरियाणा, जम्मू काश्मीरमध्ये चांगले निकाल येणार असून तिथे देखील उलटफेर होणार असल्याचं वर्तवले जात आहे आणि त्याहीपेक्षा महाराष्ट्रात अजूनच चांगला निकाल लागेल असा विश्वास काँग्रेसचे नाना पटोले यांनी व्यक्त केला. म्हणजेच एकंदरीत congress जरा जास्तच विश्वासात आहेत आणि आपण म्हणजे जे वाचक आहेत, जे प्रेक्षक आहेत ते काँग्रेसचे नाना पटोले यांच्याशी सहमत आहात का हे आम्हाला जरूर कळवा. जय हिंद, जय maharashtra.